आजच्या पत्रकार परिषदेला तळेगाव दाभाडे शहरातील सर्व वडीलधारी पक्षातील विविध पक्षातील प्रमुख नेतेगण, आजी माजी सर्व पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बांधव, उपस्थित सर्व माझ्या महिला भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं तात्पर्य किंवा उद्देश आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मागील आठवड्यामध्ये माजी नगरसेवक अरुणजी माने यांनी माझ्याकडं एक तक्रार किंवा तळेगाव शहरातील टॅक्सच्या संदर्भातील येत असलेला टॅक्स पावती ही माझ्याकडं आणून दिली आणि त्यांनी सांगितलं की शहरामध्ये जाचक अशा पद्धतीचा टॅक्स आकारण्याचं काम किंवा टॅक्सच्या पावत्या देण्याचं काम नगरपालिकेने सुरू केलेलं आहे, तरी त्यावरती आपण तात्काळपणानं निर्णय घेतला पाहिजे किंवा नगरपालिकेचे चीफ ऑफिसर आहेत यांना देखील लेखी स्वरूपात निवेदन देऊन ज्या काही टॅक्स पावत्या आकारण्याचं काम सुरू आहे किंवा वाटप सुरू आहे त्याबाबत आपण तात्काळ थांबवलं पाहिजे. आणि त्यांना त्यांनी ज्यावेळेला सगळ्या माहिती किंवा ही सगळी परिस्थिती सांगितली त्यावरती चीफ ऑफिसरला आम्ही याबाबत सूचना देखील केली, परंतु तरी देखील कुठल्याही टॅक्स पावत्या देण्याचं बंद केले नाही किंवा टॅक्स जो काही आकारलेला आहे याबाबत नागरिकांच्या समस्या देखील जाणून घेत नव्हते. आणि म्हणून मागील तीन चार दिवसापासून नगरपालिकेच्या आवारामध्ये आपण टॅक्सच्या संदर्भात आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी हरकतीच्या माध्यमातून मांडाव्यात किंवा लेखी स्वरूपामध्ये नगरपालिकेमध्ये आपली तक्रार देखील द्यावी अशा पद्धतीनं शहरातील नागरिकांना आवाहन केलं. आणि मला मागील दोन तीन दिवसामध्ये ज्या काही हरकती नोंदवल्या त्या जवळपास तीन हजार हरकतीपर्यंत नोंदणी त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु मगाशी गणेश भाऊंनी ज्या पद्धतीनं सांगितलं की दोन हजार एकवीस बावीसला जे काय सर्वेक्षण झालं आणि त्या अनुषंगानं टॅक्स आकारणी केली, मुळामध्ये आपल्या शहरातील रेडी रेकनर म्हणजे जो काय मूल्यांकन आहे त्याचीच वाढ झालेली नाही आणि एका बाजूला टॅक्स आकारत असताना किंवा त्याची वाढ करत असताना दहा टक्के हा टॅक्स जो काय वाढवला पाहिजे त्याच्या पलीकडं पन्नास टक्क्यापासून तर दोनशे टक्क्यापर्यंत टॅक्सची वाढ किंवा ती आकारणी केलेली आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून या सर्व बाबी निदर्शनास आल्यावरती आज तळेगाव दाभाडे शहरातील तीस हजार कुटुंबावरती अन्यायकारक टॅक्स आकारण्याचं काम नगरपालिका आणि प्रशासनाच्या माध्यमातून केलं होतं.
काल परवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमचे सहकारी नगरपालिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी घेराव घातला किंवा प्रशासनाला देखील जाब विचारण्याचं काम केलं. भारतीय जनता पक्षाचा देखील कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन निवेदन देणं किंवा आवाहन करण्याचं काम केलं. यामध्ये कुठलाही राजकीय मतभेद किंवा पक्षपात न पाहता सर्वांनी सहकार्य केलेलं आहे, हे देखील मला आवर्जून या निमित्तानं सांगायचं आहे. शेवटी आपण शहरातले नागरिक म्हणून राहत असताना या भागातल्या प्रत्येक व्यक्तीला प्रशासनाच्या किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून कसा न्याय मिळेल हा देखील एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हा सर्वांचीच भावना आहे. मी काल देखील बाळाभाऊंशी चर्चा केली, खासदार श्रीरंग आप्पा बारणेंना देखील कल्पना दिली आणि तात्काळ मला मुख्यमंत्री मोदयांची वेळ पाहिजे याबाबत बाळाभाऊंनी देखील सांगितलं, बारणे आप्पांनी देखील सांगितलं आणि मला आज मुख्यमंत्री मोदयांनी वेळ ठाण्याला त्यांच्या निवासस्थानी असताना देखील त्या ठिकाणी दिली आणि त्यांना संपूर्ण परिस्थिती सांगितली. त्यावरती त्यांनी ज्यावेळेला पन्नास टक्के दोनशे टक्के एवढा टॅक्स कसा काय आकारला तर त्यावरती त्यांनाही सांगितलं की ही परिस्थिती नसताना किंवा ज्या पद्धतीने टॅक्सची आकारणी केली, जे काही सर्वेक्षण झालेलं आहे हे पूर्णपणे चुकी झालं आहे. कुठल्या एजन्सीला त्यांनी काम दिलं, त्यांनी देखील ऑफिसमध्ये बसूनच अंदाजपंचे टॅक्स आकारणी केली की काय आम्हाला माहीत नाही, परंतु मुळात आपण जसं इतर नगरपालिकेला अशा पद्धतीने टॅक्सची वाढ जिथं जिथं झाली त्या त्या नगरपालिकेला आपण स्थगिती दिली किंवा आपण तो टॅक्स जो काय आकारला आहे त्यावरती फेरविचार करणं किंवा हिअरिंग घेण्याचं काम संबंधित सूचना सचिवांना दिल्या, त्याच पद्धतीनं आम्हाला देखील आपण सूचना द्याव्या किंवा त्या पद्धतीनं नगर विकास खात्याला ही सूचना करावी. मला आपल्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की नगरपालिकेचा आत्ताची परिस्थिती पाहिली किंवा नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरनी जी काही कर आकारणी केलेली आहे यामध्ये फेर सर्वेक्षण करा, म्हणजे पुन्हा एकदा सर्वेक्षण करून त्यावरती कुणाचा टॅक्स कमी होईल का किंवा कुणाचा स्क्वेअर फीट कमी जास्त झाले का ते तपासा, किंवा एखाद्याचं नाव बदललेलं आहे, चुकीचं नावानं टॅक्स पावती गेलेली आहे ती दुरुस्त करून द्या. एवढाच फक्त त्यांनी त्यामधला भाग त्यांच्या चीफ ऑफिसरनं अधिकाऱ्यांना किंवा संबंधित एजन्सीला दिलेला आहे किंवा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. मी परत एकदा सांगतो, नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरनं सर्वेक्षण करा याचा अर्थ असा आहे की तुम्हाला टॅक्स पावती जी दिलेली आहे त्यामध्ये तुमचं स्क्वेअर फीट बरोबर आहे की नाही, तुमचा भाडे करार किंवा जिथं भाडेकरू आहे की नाही हेच फक्त पाहायचं आहे. आणि जो टॅक्स आकारला तो त्याच्यात फार फार तर पाच टक्केच शहरातल्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे. आणि म्हणून आपल्याला याबाबत जरी त्यांनी सर्वेक्षण केलं किंवा पुन्हा सगळ्या परत ज्या काही टॅक्स आकारण्या केलेल्या पावत्या दिल्यात त्या रद्द करून नव्यानं जरी देत असले तरी आम्हाला ही जी काही वाढ केली आहे ही मुळात मान्यच नाही आहे. अशा पद्धतीनं मी शहरातल्या नागरिकांना आणि प्रतिनिधी म्हणून शासनाला देखील विनंती केलेली आहे.
आणि त्यावरती तात्काळ मुख्यमंत्री महोदयांनी सचिवांना सूचना केल्या की ज्या काही आत्ताची टॅक्स आकारणी केली आहे त्याला स्थगिती द्यावी, त्याच्यावरती स्टे द्यावा. उद्या त्याबाबतचं देखील पत्र शासनाचं कायदेशीरपणानं आपल्याला मिळेल. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे शहरातल्या नागरिकांना आव्हान करायचं आहे, आता आपण पन्नास टक्केच फक्त लढाई जिंकलेलो आहे किंवा आपल्याला पन्नास टक्केच दिलासा मिळालेला आहे की जो टॅक्स आपल्याला आकारला होता तो स्थगित केला आहे, हा रद्द केलेला नाही. आणि म्हणून जर आपल्याला ही कायमचा टॅक्स वाढीव रद्द करायचा असेल तर आपल्याला हरकती ह्या नोंदवाव्याच लागणार आहेत. आणि म्हणून शहरातल्या प्रत्येक नागरिकानं हरकती नोंदवण्याकरता आपण नगरपालिकेमध्ये यावं किंवा आम्ही घरोघरी सर्व पक्षातले आमचे स्वयंसेवक सहकारी हे देखील प्रत्येक भागामध्ये जिथं आपल्याला अडचण वाटेल त्या ठिकाणी आपली हरकत घेतील. आणि कृपया करून आपण कुठल्या परिस्थितीमध्ये हरकती या नोंदवाव्याच लागतील. मगाशी गणेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये सर्वच पक्षातले प्रमुख नेते मंडळींना घेऊन पुढील आठ दहा दिवसामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची वेळ घेऊन ज्या वेळेला आपली सुनावणी असेल त्याच्या अगोदर ही संपूर्ण परिस्थिती कायदेशीरपणानं किंवा जे काही त्यांनी टॅक्सची आकारणी केली ही देखील त्यांच्या निदर्शनास आणून दिली जाईल. परंतु मी वारंवार पुन्हा सांगतो की आपल्या सर्व नागरिकांना हरकती ह्या घ्याव्याच लागणार आहेत आणि त्यानंतरनं आपल्याला यातून शंभर टक्के दिलासा मिळेल. मला विश्वास आहे की आज आपलं पन्नास टक्के यश आले, परंतु कायमस्वरूपी वाढीव टॅक्स हा रद्द करण्याकरता देखील आपल्याला यश मिळेल. महायुती सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या अतिरिक्त विषय आहे आणि त्यातून मी अधिवेशनाच्या अगोदर किंवा फार फार तो जोपर्यंत सुनावणी होत नाही तोपर्यंत याबाबत आम्ही सर्वजण सतर्क राहून पुढील काळामध्ये टॅक्सच्या बाबतीत कायमस्वरूपी रद्द करण्याकरता सर्वजण एकत्रितपणानं शहरातल्या नागरिकांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहोत, हेच आज आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आज त्याचबरोबर जो राज्य सरकारनं महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला, मागील जवळपास एकोणीसशे एकसष्ट साली आपल्या पवना धरणातील प्रकल्पग्रस्त जे खातेदार अकराशे तीन खातेदार होते त्यांना एकोणीसशे पासष्ट पासून तर एकोणीसशे बहात्तर साली धरणाचं बांधकाम पूर्ण झालं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्या कामाला किंवा प्रत्यक्षामध्ये धरणामध्ये पाणी साठा सुरू झाला, परंतु एकोणीसशे पंच्याहत्तर पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जवळपास अकराशे तीन खातेदार म्हणजे अकराशे तीन शेतकऱ्यांपैकी तीनशे चाळीस शेतकऱ्यांना चार एकर प्रमाणे पूर्वी जमिनीचं वाटप करण्यात आलं आणि त्यातील उर्वरित जे खातेदार आहेत त्यांना काल राज्य सरकारच्या माध्यमातून सातशे चौसष्ट शेतकरी बांधवांना प्रत्येकी धरण क्षेत्रामध्ये दोन एकर जागेचं वाटप केलं जाणार आहे आणि दोन एकर जागा ही जिल्ह्याच्या इतर ठिकाणी आपल्याला दोन एकर जागा मिळणार आहे. गेले अनेक वर्षापासून स्वर्गीय दिगंबर दादा असेल, बाळाभाऊ असेल किंवा लोकप्रतिनिधी मी देखील सातत्यानं यामध्ये पाठपुरावा करत होतो. प्रत्येकानं आपल्या आपल्या परीनं जो काही प्रयत्न करता येईल तो प्रयत्न करण्याचा किंवा धरणग्रस्तांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. परंतु काल राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा पुनर्वसन मंत्री या सर्वांनीच याबाबत सकारात्मक सकारात्मकपणाने निर्णय घेऊन आपल्याला धरणग्रस्तांना जागा वाटपाचा निर्णय घेतलाय. पुढील आठ दिवसाच्या आत प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्याला जिथं जागा पाहिजे किंवा जिथं तो शेतकरी कसतोय तिथलीच दोन एकर जागा आमची मिळावी अशा पद्धतीने देखील लेखी स्वरूपात त्यांनी त्यांचं म्हणणं द्यावं. उर्वरित जे काही शेतकरी किंवा धरणग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, त्या सर्वांना इतर ठिकाणी देखील दोन दोन एकरचं वाटप केलं जाणार आहे. हा एक निर्णय गेल्या अनेक वर्षापासूनचा मावळ तालुक्यातला हा आपला मार्गी लागला, त्याचं देखील आम्हाला समाधान आहे.